नमस्कार नमस्कार आपल्या समोर पेशंट आहेत बबनराव चव्हाण वय वर्ष सासष्ट यांचं ऑपरेशन के केलंय आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एकमेव मानख्याचं हॉस्पिटल हो आहे ह्यांचं ऑपरेशन करायच्या अगोदर ह्यांचे शक्य बंधू अनिल राव अनिल अनिल मानपाठ कंबर तिन्ही ठिकाणचं ऑपरेशन एकाच वेळेस केलं कमीत कमी टाके असतील चारशे साडेचारशे त्यांना त्यांच्या आधी यांची व्यायी बरोबर ना नाय काय नाव पायगुडे दाजी बरोबर बरोबर दाजींचे मेवणे राजू हे मारणे बरोबर म्हणजे सगळे नातेवाईक आपल्याकडे ऑपरेशन करून गेलेले एक झाला दुसरा दुसरा झाला तिसरा आणि सगळे कॉम्प्लिकेटेड पेक्शन असं नाही की बाबा किरकोळ मध्ये आला गेलय यांचं चालणं बिलन सगळं स्टॉप झाल्यानंतर आले बरेच मेजर प्रॉब्लेम झाल्यानंतर आले आणि मग ऑपरेशन केली शंभर टक्के शू झाले आपल्याकडे ऑपरेशन यशस्वी व्हायचं कारण असं ऑपरेशन गुप्ते सर स्वतः करतात दुसरी गोष्ट यांचं सामग्री सामग्री सगळी अद्यावत ऑपरेशन थिएटर जागतिक लेवलचं एम आर आय मशीन आठ मिनटात एम आर आय काढून मिळतो आणि ऑपरेशन केल्यानंतर आपल्याकडे एक तासाचा पेशंट चालतो एक तासाच्यात चालतात ती पण वेदना मुक्त तुम्ही चालले होते का एक तासाच्या आता चाललो होतो हां म्हणजे ह्या कारणामुळे आपल्याकडं पेशंटचा नंबर जास्त आहे आणि रिझल्ट ओरिएंटेड काम आहे आत्ता पण आपल्यामुळं कुठलाही पेशंट बसून नाही सगळे चालतात फिरतात आता हे साहेबांचं ऑपरेशन दोन वेळा करावं लागलं पहिलं ऑपरेशन झालं तर गादी बाहेर होती पण ह्यावेळेस काय झालं गाडीमध्ये प्रवास करताना आदळा बसला मनका फ्रॅक्चर झाला <coughs> त्यांचं बी झालं त्यांच्या आईचं बी झालं पण त्यांच्या संपर्कातले पण खूप पेशंट आले हे का होतं असं एकाला अनुभव आला रिलेशन की रिलेशन म्हणले की माणूस काय करतो बाबा दुसरीकडं फसायला नको तिथंच जा कुणाची फसवणूक होता कामाने भरपूर लोकांना माहीत नाही ऑपरेशन कधी केलं पाहिजे पॅरालिसिस सोयीच्या आधी लघु संडाचा कंट्रोलला नाही अगोदर आता पाहिजे ताकद जाण्याअगोदर ऑपरेशन लावलं पाहिजे ऑपरेशन करताना ऑपरेशन अशा ठिकाणी केलं पाहिजे जिथं डॉक्टरला त्यातलं माहिती ज्ञान आहे अनुभव आहे डिग्री आहे एम बी बी एस एम एस एस अशाच डॉक्टरने केलं पाहिजे बरं का नाही हॉस्पिटल मोठं बांधले पण काय करायचं काय नाही माहीत नाही तिथं ऑपरेशन नाही केलं पाहिजे जिथं तुम्हाला तासाभरात चालवलं जाते खात्री दिली जाते गॅरंटी दिली जाते तिथे डोळे दाखवून ऑपरेशन करा तर ह्यांच्या तर भरपूर पेशंट झालेत गाव पिंपळ राव पिंपळ दौंड तालुका आजूबाजू भरपूर झालेत पण घरातलेच एवढे झाल्यामुळं त्यांना बाहेर कोणाला विसरायची गरज पडली हो नव्हती त्यांचा अनुभव सांगतील ते आलेद्यावेळेस कसे आले ऑपरेशन कसे झालं आता कसे आहेत बोला बबन पूर्ण बबन खंडेराव चव्हाण वय किती वय सदुसष्ट त्रास काय होता त्रास हा पाय माझा तीन वर्षापासून पाय हा इथं दन मारायचा इकडे दणक मारायचा मला ती तुला एवढं चालता येत नव्हतं त्याच्यावर काम काय करत होते पहिले काम शेती शेती दररोज काम हो तीन वर्षापासून त्रास होता वर्षापासून तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली विनायक हॉस्पिटलची माहिती आमच्या मारणे पाहुण्याकडून मिळाली राजू मारणे राजू मारणे आमच्या बनवला इथं त्यानंतर मला इथं आणि दाजीनला पण आणलं म्हणजे तुमच्या घरातले चार झाले जवळचे चार बाकी तुमच्या परिसरात किती लोक झाले असतील आमच्या परिसरात आता काय सांगते झाले सहज झाले असतील एका एका गावात गा पन्नास पन्नास पेशंट झाले तुमच्या गावला आणि वडगाव तुमच्या गावापासून पुढे आमच्या गावात थोडं मांडवण फराटा त्याला पारगाव सालू मालू बरोबर बरोबर नावरा प्रत्येक ठिकाणी मानकेचे पेशंट ऑपरेशन झालेले आहेत ते पण शंभर टक्के यशस्वी आणि सगळी लोक शेतीचे काम करतात शेती आता अनिल भाऊ काय काम करतात आणलगाम शेतीचं पाणी धरायचं वगैरे फेरायचं मोटरसायकल काम करतात गाडी पण चालवतात ना हो स्कूल बसचा व्यवसाय त्यांचा स्कूल बस सकाळी पाठीपासून चालवत असतात सगळी कामं करतात ना आल्यानंतर असे तरुण मुलाला पण लाज होतील अशा पद्धतीत त्यांचं वागणं असतं चालणं बिलणं स्टाईलमध्ये एवढे मजबूत झाले मान पाटक तीन ठिकाणचं ऑपरेशन होऊन तीन ठिकाण म्हणजे ह्याला पण नशीब लागतं डॉक्टर एक माध्यम आहे बरं करण्यासाठी तुम्ही जर कुठं चुकीचे काही कृत्य केली असेल तर तुम्हाला पण रिझल्ट प्लस मायनस होऊ शकतं ना बरोबर पण पेशंटचं पण परमेश्वराबरोबर चांगलं रिलेशन डॉक्टरांनी चांगलं काम केलं बिचारा चांगला झाला आम्हाला आनंदच आहे ना आणि आम्हाला आनंद कधी होतो ज्यावेळेस क्रिटिकल पेशंट येतो तेव्हा त्या चालण्यामध्ये त्याचं पुढचं अंधाराची सगळा लाईफमध्ये आणि ज्यावेळेस तो चांगला चालतो वेदनामुक्त होतो त्यावेळेस पैशापेक्षा त्याचा आनंद कशातच नाही त्याच्यामुळं ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचे की अशाच ठिकाणी ऑपरेशन करायचे जिथं तुम्हाला खात्रीशी रिझल्ट देतील परत ऑपरेशनची गरज पडणार नाही आमची टीम फक्त इथंच पपटाकत बोलत ते असं नाही आम्ही ह्या लोकांना भेटायला त्यांच्या घरी जातो ऑपरेशन झालेला किंवा ऑपरेशन नंतर काय काय काम करता व्यायाम कसे करता तुम्ही कशी तब्येत हे पाहिला आम्ही त्यांच्या जा गावी जातो लोक आमचं स्वागत करतात त्याच व्हिडिओ आमच्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत एवढे व्हिडिओ तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही आणि ना। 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 काही लोक काय करतात स्वतःचं महत्त्व सांगण्यासाठी काही चुकीची पण माहिती देतात परंतु आमच्याकडे तसं नाही किती पण ऑपरेशन असू द्या गुप्तेच तर स्वतः करतात आणि महाराष्ट्रातलं पहिलं रोबोटिक्स स्पाइन सेंटर आहे आम्हाला अभिमान रोबोटद्वारे शस्त्रक्रिया अचूक निदान अचूक उपचार फेल जाणे भानगडच नाही ना आणि पहिलं रोबोटिक सेंटर आहे आपलं विनायक हॉस्पिटल त्याच्यामुळं कुणी पण ज्याला बनक्याचा त्रास आहे त्याने वेळेत उपचार घ्या आणि शंभर टक्के वेदनामुक्त व्हा ओके धन्यवाद धन्यवाद पण परत भेटा भेटू ना